रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
साठ जागा किंवा एकशे सत्तर जागा आम्ही लढू. तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेकडून त्र्याण्णव ठिकाणी जे आहेत ते निरीक्षक निवडणुकीचे नेमलेले आहेत. त्यामुळे प्रश्न उभा आता पुन्हा केला जातोय की अजितदादांच्या वाट्याला काय येणार?
नाही, मला वाटतं निरीक्षक नेमले म्हणजे तेवढ्या जागा निश्चित झाल्यात असं मानायचं कारण नाही. आता आमच्या दोन्ही दादांनी सांगितलं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी प्रभारी नेमलेत, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत का? त्याच्यामुळे मला वाटतं प्रत्येक पक्ष हा त्या ठिकाणी चाचपणी करत असतो. आपल्यासाठी पोषक मतदारसंघ कुठले आहेत, उद्या महायुतीमध्ये मागायचे झाले तर आपण प्राधान्यानं आग्रहानं कुठले मतदारसंघ मागायचे, यासाठी त्यांची ती पूर्वतयारी असते. आणि त्याच्यामुळं प्रभारी नेमले, त्याचबरोबर आता निरीक्षक नेमले, म्हणजे त्या त्या जागा त्या त्या पक्षाला दिल्या असं काय मानायचं कारण नाही. महायुती तिन्ही पक्ष तिन्ही नेते एकत्रितपणे त्या ठिकाणी जागा वाटप करतील, ज्याला आमचं वरिष्ठ नेतृत्व मान्यता देईल आणि आम्ही सारे एकोप्यानं एकजुटीनं या ठिकाणी विधानसभेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकवू. त्याच्यामुळे निरीक्षक प्रभारी यांच्यावर तिकीट वाटपात आपण अंदाज व्यक्त करू नये.
पण पण रोहित पवार म्हणतात की अजितदादांचा महायुतीत सन्मान होत नाही.
रोहित पवारांनी अजितदादांचा त्यांच्या राष्ट्रवादीत किती सन्मान झाला त्याचं उत्तर पहिलं द्यावं. त्यांचा वारंवार महायु त्यांच्या महाविकास आघाडीमध्ये अपमान झाला म्हणून अजित पवारांना अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली. शरद पवार साहेबांनी त्यांचे वेळोवेळी अधिकार द्यायचे, परंतु त्याची अंमल करायला द्यायचं नाही. सुप्रिया ताईंना कशा प्रकारे अजितदादा त्या ठिकाणी वैतागले होते हे रोहित पवार यांना सगळं माहित आहे. आता तुम्ही सन्मान दिला असता तर या ठिकाणी ते कशाला आले असते? त्याच्यामुळे त्यांच्या अपमानाची आपण चिंता करू नका. महायुती त्यांचा सन्मान करेल, भाजप त्यांचा सन्मान करेल, आपण चिंता करायचं कारण नाही. आपल्या अपमानानं जयंत पाटील जाणार नाहीत याची आपण काळजी घ्या. आपण त्या ठिकाणी जाहीर मेळाव्यात वक्तव्य करता, त्याला जयंत पाटील तिथंच उत्तर देतात. त्याच्यामुळे आपण किती आपल्या अध्यक्षाचा सन्मान करता त्याचं पहिलं मूल्यमापन करा आणि मग दुसऱ्याकडे बोट दाखवायचं धाडस करा.
संदर्भात रायगडमध्ये एक मोठा वाद समोर येतोय. महेंद्र थोरवे थेट सुनील तटकरेंना म्हणाले की तुम्ही गद्दारी केलात तर आम्ही श्रीवर्धनमध्ये सुद्धा शिवसेनेचा उमेदवार देऊ. राष्ट्रवादीकडून कोकणामध्ये आणि रायगडमध्ये महायुतीचा धर्म पाळला जात नाही.
मला वाटतं आमदारासारख्या महत्वाच्या लोकप्रतिनिधीनं, नेत्यांनी सुद्धा जर महायुती म्हणून आपण एकत्रित सामोरं जाणार असू तर महायुतीत वितुष्ट येतील अशा प्रकारचे वक्तव्य टाळली पाहिजेत, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्पष्ट मत आहे. कारण हा खो खो सारखा आहे. जर त्या ठिकाणी अलिबाग संदर्भात तटकरे बोलले तर श्रीवर्धन संदर्भात त्या ठिकाणी थोरवे बोलणार, महेंद्र दळवी असतील मला वाटतं की थोरवे, थोरवे म्हणजे कर्जतचे.
थोरवे.
मला वाटतं खो खो सारखा खेळ त्या ठिकाणी खेळू नये. एक दुसऱ्यावर बोलला की दुसरा त्याच्यावर बोलतो आणि महायुतीचं वातावरण त्या ठिकाणी खराब अशा वक्तव्यांमुळे होऊ शकतं. मागेही देवेंद्रजींनी महायुतीच्या षण्मुखानंदच्या मेळाव्यात त्या ठिकाणी सांगितलं होतं की कोणाला जर खुमखुमीच आली तर आपल्या पक्षप्रमुखांशी बोला आणि नंतर ती खुमखुमी भागवा. तर मला वाटतं कुणीही त्या ठिकाणी अशा प्रकारे महायुतीत वाद निर्माण होईल आणि ज्याचा आपल्या वाटचालीवर, निवडणुकीवर परिणाम होईल असं कोणी वक्तव्य करू नये, अशा प्रकारची पुन्हा एकदा नम्र अशा प्रकारची विनंती किंवा प्रार्थना आमच्या सहयोगी पक्षाच्या सगळ्या प्रमुखांना किंवा जे मीडियासमोर येऊन अशी वक्तव्य करतात त्यांना मित्रत्वाचा सल्ला किंवा विनंती आहे.
आव्हाड हे सातत्याने वक्तव्य करतात की लव्ह जिहाद अशी गोष्टच नाहीये.
नाही, मला वाटतं आपण ज्या घटना महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या आठ दहा झाल्यात त्याचा जर आपण पूर्णपणे घटनाक्रम पाहिला तर त्या प्रेम करणं, विवाहाचं नाटक करणं, आमिष देणं, परदेशात नेणं आणि एक ठराविक काळानंतर त्या ठिकाणी वापर झाल्यानंतर त्या ठिकाणी वापर करायचा वस्तू म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारचं अत्याचारी कृत्य या ठिकाणी होताना दिसतंय. आणि मग जर पर्टिक्युलर लोक आहेत, पर्टिक्युलर प्रवृत्तीची लोक आहेत, ती जर या ठिकाणी अशा पद्धतीनं माझ्या महिला भगिनींचा वस्तू म्हणून वापर करणार असतील, याच्यापेक्षा घृणास्पद गोष्ट काय असू शकते. आणि मला वाटते समूळ ही प्रवृत्ती, ज्या प्रवृत्ती या ठिकाणी अशा पद्धतीनं गोष्टी करतायत त्यात समूळ ठेचून काढण्याची आवश्यकता आहे. अबू आझमी आणि जितेंद्र आव्हाड जेव्हा त्यांना सळ लागेल किंवा त्याची झळ पोचेल तेव्हा त्यातलं गांभीर्य आणि संवेदना कळतील.
मराठा म्हटलेलं आहे की वृत्तपत्राला एक मुलाखत दिली, त्यात असं म्हटलं की समित कदम जे व्यक्ती आहेत हे मला येऊन भेटायचे आणि कुठेतरी देवेंद्र फडणवीसांचा निरोप ते घेऊन यायचे आणि मला सांगण्यात आलं होतं की ईडी किंवा सगळ्या कारवायांपासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर जे काही आम्ही सांगतोय ते करा, अशी एक मुलाखत जी आहे ती वृत्तपत्राला त्यांनी दिली आणि दावा केलाय तसा.
मला वाटतं गांधीजींचा सत्य हा मंत्र पुन्हा एकदा जोरात त्या ठिकाणी अंमलात आणण्याची आवश्यकता आहे. खोटं बोलायला आता काही लागत नाही. प्रसार माध्यमांसमोर येऊन निराधार कुठल्याही प्रकारचा पुरावा नसताना बोलायला काही लागत नाही. आपणही विचारत नाही कशाच्या आधारे बोलताय, याचे काही पुरावे आहेत का? जर तशा प्रकारच्या गोष्टी असतील तर आणाव्या आपल्यासमोर. पुरावा असेल तर बोलू ना. फेक नॅरेटिव्ह सेट करायचे, वर्तमानपत्रात बातम्या पेरायच्या, मीडियात बातम्या पेरायच्या आणि एखाद्या विषयाला तो खरा आहे अशा प्रकारे दाखवायचं, नॅरेटिव्ह सेट करायचा, हा अलीकडच्या काळातला विरोधी पक्षाचा धंदा आहे. आणि हे कसे नॅरेटिव्ह सेट करतात या संदर्भातला पर्दाफाश उद्यापासून मी सुरू करतोय आणि उद्या मी याकरता पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहे.
कुठेतरी
आणि फडणवीस असतील किंवा भाजपचे नेते यांच्यावर टीका करत असतात, मात्र फडणवीस आणि जरांगे यांच्यामध्ये जो वाद आहे हा नकली असल्याचा दावा आता आंबेडकरांनी केला. प्रकाश आंबेडकर.
नाही, मला वाटतं प्रत्येक जण या सगळ्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आपापलं राजकारण पुढं रेटण्याचा प्रयत्न करतायत. परंतु एक गोष्ट महाराष्ट्रातल्या जनतेला हवी, किंबहुना मराठा समाजाला हवी, ओबीसी समाजाला हवी, सर्व समाजाला हवी की महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आहे. सर्व समाज घटकांनी शांततेत एकत्रित राहिलं पाहिजे, नांदलं पाहिजे. आणि जो जाती जातीमध्ये जो उभा वाद किंवा भिंती उभ्या करण्याचा प्रयत्न आहे त्याला खतपाणी घालणारी कोणी वक्तव्य करू नयेत. आता जर जरांगे रोज आमच्या देवेंद्रजींची आई बहीण काढीत असेल, आईवरून शिव्या देत असतील, तर आता एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन शिव्या दिल्यावर पण एक आहेत असं जर बोलत असू तर एवढा निर्लज्ज महाराष्ट्रातील संस्कार त्या ठिकाणी झालेला नाही.
भाऊ जे आहे ते घाटकोपरमधून एक आव्हान केलेलं आहे की विधानसभा निवडणूक मी आता लढतोय. मागच्या काळावेळी त्यांची तिकीट जी आहे ती कापलेली होती, आता मात्र त्यांनी दावा केलाय की मी विधानसभेच्या रिंगणात उतरतो.
पराग शाह तुमचे आमदार आहेत, भाजपचेच पराग शाह त्या ठिकाणी आमदार आहेत, त्यामुळे भाजपमध्ये बंडखोरी
पराग शहा आमदार आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला विधानसभेची तिकीट मागण्याचा अधिकार आहे.
झाली.
भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. प्रकाश मेहता तर त्या ठिकाणी सहा सहा वेळा लोकप्रतिनिधी राहिलेत, मंत्री राहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी इच्छा प्रदर्शित करणं म्हणजे काही गुन्हा केलाय किंवा पाप केलाय असं काय मानायचं कारण नाही. त्याचबरोबर पराग शाह आमचे जे आमदार आहेत ते तिथे सिटिंग आमदार आहेत, त्यांचं कामही त्या ठिकाणी उत्तम पद्धतीनं चालू आहे. परंतु त्यामुळं आजच उमेदवार बदलणार या उमेदवारी त्यालाच देणार अशा प्रकारचे त्या ठिकाणची कोणी कल्पना करण्याचे, समजण्याचं कारण नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करण्याचा अधिकार आहे, पण ज्या वेळेला महायुती म्हणून पक्ष उमेदवारी देईल त्यावेळेला आमचे सारे कार्यकर्ते आमच्या इच्छा आकांक्षा सगळ्या त्यांना बाजूला ठेवून पक्षाच्या आदेशानुसार पक्षासाठी काम करतो, उमेदवारासाठी काम करतो.
एक एक शेवटचा प्रश्न.
असं रवी राणा यांनी म्हटलेलं आहे. कितपत सत्य वाटतं या?
नाही, निश्चितच त्या ठिकाणी चांगला लोकप्रतिनिधी असेल, सरकारमधला लोकप्रतिनिधी असेल, केंद्रात ज्या पक्षाचं सरकार आहे, राज्यात ज्या पक्षाचं सरकार आहे त्यांचा लोकप्रतिनिधी असेल तर विकास कामांना त्या ठिकाणी गती मिळत असते. आणि त्यातच नवनीत राणा ह्या एक ऍक्टिव्ह अशा प्रकारच्या खासदार होत्या आणि त्याच्यामुळे सरकारकडे जा, केंद्राकडून निधी आणा, राज्यातनं निधी घ्या, अशा प्रकारे त्या सक्रिय असल्या कारणानं आता निश्चितच विकासाला त्या ठिकाणी विकास खुंटलेला आहे, गती कमी झालेली आहे. आणि त्यातनं नवनीत रवी राणा यांचं वक्तव्य आलं असेल, त्याच्यात काही चूक आहे असं मला वाटत.
भाऊ आणि.
उरणमध्ये पुन्हा एकदा एका मै वीस वर्षे महिलेवरती एक अत्याचाराची घटना ही समोर येते. त्यामुळे सोशल मीडियावरती पण खूप लोक या ह्याच्यात.
मला वाटतं अत्यंत चीड आणणारी संतापजनक अशी घटना झालेली आहे. लव जिहाद संदर्भात ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये घटना झाल्या, ग्रामीण भागात झाल्या, मीरा रोडला झाल्या, वसईला झाल्या, आपण जर मोडस ऑपरेंटीस या सगळ्या घटनांची पाहिली तर विदारक अशा प्रकारची आहे. आता आपण या शिंदे नावाच्या भगिनीला ज्या पद्धतीनं मारलं गेलं, चेहरा विद्रूप केला, तिच्या गुप्तांगावर त्या ठिकाणी वार केले गेले, मला वाटतं महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना अलीकडच्या काळात खूप व्हायला लागलेल्या आहेत. हे नराधम त्या ठिकाणी एका विशिष्ट प्रवृत्तीनं, विशिष्ट मनोवृत्तीचे आहेत आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आम्ही लव जिहादसाठी मोर्चे काढतो, नितेश राणे असतील, आमची लोक त्या ठिकाणी आंदोलन करतात, त्यावेळेला आम्हाला एका विशिष्ट अशा चौकटीत उभं केलं जातं. परंतु या घटनेतना मला वाटतं अशा प्रकारच्या प्रसंगांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन या प्रवृत्तींना ठेचून काढण्याची आवश्यकता आहे आणि ते काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
प्रवीणजी, पण आपण.
मराठा.